Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार पुणेकर, मी सुदर्शन जगदाळे. माझ्या बाजूला आमचे अक्षय शिंदे आहेत आणि सतीश यादव आहेत. मुळामध्ये भारतीय जनता पार्टीला pune शहरामध्ये असलेल्या प्रश्नाची विसर पडलेली आहे आणि एकाच metro चं जवळपास चार ते पाच वेळेस भारतीय जनता पार्टीचे आणि देशाचे जे पंतप्रधान आहेत नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पाच पाच वेळेस उद्घाटन होत आहे. तुम्हाला जर प्रश्नाची विसर पडली असेल, मी तुम्हाला काही प्रश्न वाचून दाखवते. आम आदमी पार्टीनं pune शहरातील प्रश्नावर वेळोवेळी आवाज उठवला आहे, तरीही त्याची आठवण करून देतो मी तुम्हाला. pune शहरामध्ये नदी सुधार प्रकल्प जो आहे, जो गरज नसतानाही रेटलेला आहे, तो पूर्णपणे चुकीचा आहे, त्याचं काम थांबलं पाहिजे. तसेच छत्रपती शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, यांच्या स्मारकाची घोषणा करूनही आजपर्यंत एकही वीट तिथं ठेवलेली नाही आहे. तिसरा प्रश्न आहे की पुण्यातील खड्ड्याचे जागतिक लेवलवर त्याचे गाजावाज व्हायला लागलेला आहे. पुण्याचा प्रचंड मोठ्या प्रमाणात अपमान होत आहे. याच्यामध्ये आपले महामहिम राष्ट्रपती यांनी सुद्धा याच्या खड्ड्याबद्दल चिंता व्यक्त केली आहे, तरी प्रशासन शांत आहे. गुन्हेगारीबद्दल बोलायचं तर सोयच राहिलेली नाही. pune शहरामध्ये कोयता गँग असेल, अंमली पदार्थ असेल, याच्या प्रचंड प्रमाणामध्ये सेवन होत आहे. शाळेतील विद्यार्थी असतील, महाविद्यालयातील विद्यार्थी असतील, यांचं मोठ्या प्रमाणामध्ये भविष्यावर प्रश्नचिन्ह तयार झालेलं आहे आणि गुन्हेगारीनं हे सगळं विध्वंसकारी त्यांचं भविष्य तयार होत आहे. pune शहरामध्ये मुळामुठाची विष तयार झालेली नदी तयार झालेली आहे, त्याच्यामध्ये सगळी घाण त्याच्यात ओतली जाते नदीमध्ये. समावेश चौतीस गावामध्ये आजपर्यंत डी पी प्लॅन तयार नाही, पण त्यांच्याकडून टॅक्स वसूल केला जातोय. सुविधा नसताना टॅक्स वसूल करणं चुकीचं आहे. पहिल्या सुविधा द्या त्यांच्यासाठी. पेपर फुटीची तर बोलायची सोय नाही. maharashtra मध्ये अनेक वेळेस पेपर फुटी झालेली, त्याच्यावर गृह मंत्रालय अपयशी झालेलं आहे आणि त्याच्यावर बिलकुल कारवाई होत नाही. तरुणाचा असेल, विद्यार्थ्यांचा असेल, भविष्य धोक्यामध्ये आहे याच्यामुळं. या इतक्या मोठ्या आमचे जे प्रश्न आहेत त्यातले सात प्रश्न आम्ही निवडलेले आहेत. मोठा विळखा या pune शहराच्या भोवती जमा झालेला आहे. भारतीय जनता पार्टीनं या प्रश्नाकडे प्रामुख्याने लक्ष दिलं पाहिजे, ही आम आदमी पार्टीची भूमिका आहे. तुम्ही जर लक्ष देत नसताल तर आम्ही ह्याचा रोष प्रत्येक ठिकाणी उचलत धरू.
असे प्रश्न आणि असे कित्येक अजून पेंडिंग प्रश्न आणि समस्या या pune शहरातील जनतेसमोर आहेत. पण याच जनतेचा आवाज बनून उद्याच्या प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्यात ठिकठिकाणी आम आदमी पार्टीचे कार्यकर्ते जनतेचा आवाज बनून नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्याचा तीव्र असा विरोध करणार आहेत. हे आम्ही भारतीय जनता पक्षाला आवाहन करतो. धन्यवाद.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.